स्वदेशे पूज्यते राजा विद्वान सर्वत्र पूज्यते. आदरणीय आचार्यांकडून मिळालेला आशीर्वाद हा आपल्या विद्वत्तेची पावती आहे, म्हणून हा सत्कार महत्त्वाचा आहे. या सत्कार समारंभाच्या पूर्वी, या गौरव समारंभाच्या पूर्वी इथे आलेले सिद्धेश्वर निसळ आपल्याला मठाच्या कार्याविषयी काही माहिती देत आहेत. मी त्यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी आम्हाला संबोधित करावं.
श्री गुरुभ्यो नमः. आज अतिशय परमभाग्याचा दिवस आहे. स्वामीजींच्या समोर आज दोन शब्द बोलण्याचा योग येत आहे. थोडक्यात सांगायचं झालं, स्वराज्य साम्राज्य विभातिरेषा भवत्कृपा श्री महिमप्रसादात प्राप्ता मया श्री गुरवे महात्मने नमो नमस्तेस्तु पुनर्नमोस्तु. थोड़ा थोड़ा हिंदी में बोलने का प्रयास करता हूँ. तो स्वामी जी, हम अहमदनगर से आए अभी मराठी में. तर मी अहिल्यानगर इथून आलो आहोत. माझ्या दोन मुली कीर्तन करतात आणि नगरला जेव्हा हा कीर्तन महोत्सव झाला होता क्षीरसागर महाराजांच्या मठामध्ये, त्यावेळेस माझ्या मुलांनी आणि आम्ही जेव्हा सगळं वातावरण पाहिलं आणि माझे मुलं शालेय विद्येमध्ये सुद्धा अतिशय हुशार असून सुद्धा आम्ही त्यांना या क्षेत्रात टाकलं, कारण आम्हाला स्वामीजींचा सत्संग मिळाला. त्या दिवशी आम्ही त्या कार्यक्रमाने भारावून गेलो आणि स्वामीजींना सांगण्यासारखं की आम्ही परान्न घेत नाही, स्वयंपाकी आहोत. तर आम्ही येताना आमच्या गाडीत येत असतो. भारतात कुठेही जायचं तर आम्ही आमच्या गाडीमध्ये सगळी व्यवस्था असते. आणि जेव्हा आम्ही नगरहून निघालो तेव्हा मुत्तूर गावी आम्ही मुक्काम केला, ते गाव पाहिलं आणि तिथून जेव्हा आम्ही निघालो तेव्हा दुपारी जेवणाची व्यवस्था कुठे होईना म्हणून रस्त्याने पाहत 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 येत असताना दुपारचे 3 वाजले, अतिशय भूक लागली होती आणि त्या ठिकाणी स्वामीजींचा फोटो पाहिला आणि आमची गाडी आम्ही वळून आणली. तर त्या आश्रमामध्ये जेव्हा आम्ही गेलो तेव्हा तो अनाथ आश्रम होता. पहिल्यांदा आम्ही चौकशी करतो, इथं कोणी सगळे शाकाहारी आहेत का, आधी सगळी चौकशी करून मग जातो. त्यानंतर आम्ही तिथं त्या ठिकाणी स्वयंपाक केला, भोजन केलं आणि त्या तिथल्या मॅनेजरची आम्ही मुलाखत घेतली. सगळ्यांनी शांतपणे ऐका, अतिशय महत्त्वाचा विषय आहे. मला सुद्धा माहिती नव्हतं की मठाचं कार्य, स्वामीजींचं कार्य एवढं मोठं आहे. 14 एकरमध्ये तो आश्रम आहे आणि अनाथ आश्रम आहे. ज्यांना आई वडील नाहीत असे मुलं त्या आश्रमामध्ये आहे. 2008 पासून काहीतरी 2 पासून तो आश्रम चालू आहे आणि आजपर्यंत त्या आश्रमातून 8 CA झालेत, 8 CA. आणि आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित आज अनेक विद्वान मंडळी आहेत, कीर्तनकार आहेत. त्यांना मी नम्र विनंती करू इच्छितो की अनेक जण म्हणतात आपले धर्मगुरू काही करीत नाहीत, तर या इथे पहा, नुसती गोसेवा नाहीये, गाय वाचली पाहिजे नाहीये, तर इथं गोसेवा मोठ्या प्रमाणावर चालू आहे. नुसतीच गोसेवा नाहीये, तर सर्व समाजाला धरून चालणारं जे कार्य आहे, अनाथ आश्रमाचं कार्य आहे. त्या व्यक्तीचा मी तिथं मुलाखत घेतली. त्याला म्हटलं, का रे बाबा, हिंदीमध्ये म्हटलं त्याला की हम ब्राह्मण आपको कुछ अलग सी ट्रीटमेंट देते हैं क्या? तर त्यांनी त्याचा मी व्हिडिओ तयार केला, यूट्यूबवर लोड केलेला आहे. तो म्हणे की आम्हाला कधी असं जाणवलं नाही आणि आमच्यासाठी हे प्रत्यक्ष महादेव आहेत. आणि आज अनेक जातीचे विद्यार्थी तिथं शिकतायत. म्हणजे नुसतंच या पीठाकडून ब्राह्मणांसाठी कार्य नाही, वैदिकांसाठी भारतातलं सगळ्यात उत्तम कार्य चालतंय. विशेष म्हणजे की आज पळसकर गुरुजींसारखे श्रेष्ठ आणि वैदिक आपल्याला दर्शनाला मिळतात. थोडक्यात त्यांच्या बाबतीत सांगायचं आहे, जंतूनां नरजन्म दुर्लभमत, तर सगळ्या प्रकारचं आज त्यांच्याकडं पाहायला मिळतंय. 2 मिनिटात सांगायचं झालं तर गुरुजींची विद्वत्ता तर आहेच आहे, परंतु त्यासोबत त्यांचं त्याग आणि वैराग्य खूप मोठं आहे, म्हणून तर आज मठाशी संलग्न आहेत. तर सांगायचं उद्दिष्ट एवढाच की मठाचं कार्य एवढं मोठं आहे की आपण प्रत्येकजण कीर्तनकार आहात, आपल्या धर्मगुरूंविषयी आपल्याला आदर पाहिजे आणि त्यांना छातीठोकपणे सांगा की आमचे धर्मगुरू आज एवढं मोठं कार्य करतायत. हे कार्य फक्त आज मीडियासमोर आम्ही आणू दिलं नाही, परंतु हे कार्य असं खूप मोठं आहे. असे अनेक अनाथ आश्रम आहेत, खूप आश्रम आहेत की जे मठातर्फे मोठमोठे प्रकल्प चालतात, कार्यक्रम चालतात आणि अशा कार्यक्रमांमुळं आज हिंदू समाज जागृत होत आहे. प्रत्येक कीर्तनकारांना माझी नम्र विनंती, आपल्या कीर्तनातून धर्मजागृती होत असते. तळागाळातील समाजाला आज कीर्तनकार जागृत करत असतो आणि या जागृतीतून आपल्या धर्मगुरूंविषयी, आपल्या पीठाविषयी आपलं कार्य हे जगासमोर येऊ द्या. अतिशय महत्त्वाचा विषय आहे. हे कार्य सगळ्यांसमोर आलं पाहिजे. आपले धर्मगुरू काय करतात हे सगळ्यांना, मला सुद्धा माहीत नव्हतं हे कार्य एवढं मोठं चालू आहे. मी सुद्धा थकीत झालो, चकित झालो आणि पुन्हा एकदा सद्गुरूंच्या चरणी विनंती करतो, अशीच कृपादृष्टी आमच्या सगळ्यांवर असू द्या. जय श्रीराम.
धन्यवाद सिद्धेश्वर गुरुजी. आपण सर्वजण आवर्जून या ठिकाणी उपस्थित याच करता राहतो, जेव्हा जेव्हा कीर्तन संमेलन होतं तेव्हा, की हे कार्य जाणून घेतलं पाहिजे आणि ते लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि आचार्यपीठाकडून हीच अपेक्षा आहे की आपण धर्मप्रचारक म्हणून आपण काम केलं पाहिजे. ज्या कीर्तनकारांनी आपलं सर्वस्व हे कीर्तनासाठी वाहिलेलं आहे अशा मान्यवरांचा गौरव पीठाकडून आशीर्वचन त्यांना मिळणार आहे, त्याला आपण प्रारंभ करतो आहोत. आजच्या सन्मानार्थींमध्ये, आजच्या गौरवार्थींमध्ये सर्वप्रथम आहेत कल्याणचे श्रीपाद बुवा केळकर. बुवांचा थोडक्यात परिचय आपल्याला करून देतोय. श्री श्रीपाद बुवा गोपीनाथ केळकर, वय वर्ष 75, शिक्षण BA द्वितीय वर्ष, स्टेट बँक ऑफ इंडिया इथं 33.5 वर्ष लिपिक पदावर नोकरी करून वयाच्या 56व्या वर्षी त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतलेली आहे. केवळ हौस आणि सेवा या दोन गोष्टींकरता ते कीर्तन करतात. ते असं कायम म्हणतात, कमी तिथं आम्ही या उद्देशाने त्यांनी आयुष्यभर कीर्तन केलंय. शास्त्रशुद्ध कीर्तनाचं त्यांचं शिक्षण कुठं झालं नाही, मात्र कोपरकर बुवा, आफळे बुवा आणि सदाशिव बुवा शिरवळकर यांच्या प्रशिक्षणात त्यांनी अनेकदा सहभाग घेतलेला आहे. कीर्तन संभावना जी त्यांना मिळाली ती त्यांनी सामाजिक आणि धार्मिक कार्याला अर्पण केलेली आहे. अनेक संस्था, गरजू विद्यार्थ्यांना त्यांनी आजपर्यंत मदत केलेली आहे. महाराष्ट्र आणि गोव्यात त्यांची कीर्तनं झालेली आहेत. सध्या ते असं सांगतात की श्रीमद भागवत महापुराणाचा माझा अभ्यास सुरू आहे. आणि एक विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे 350 जणांपेक्षा अधिक जणांना त्यांनी श्रीमद भागवत ग्रंथाची प्रत ही भेट म्हणून दिलेली आहे. पुण्यातील श्री हरिकीर्तनोत्तेजक सभा अर्थात नारद मंदिर आणि अखिल भारतीय कीर्तनकुल डोंबिवली यांच्या वतीनं त्यांना कीर्तनभूषण पुरस्कारानं सन्मानिलं गेलेलं आहे. असे आदरणीय श्रीपाद बुवा केळकर यांचा गौरव पीठाच्या वतीनं आदरणीय गुरुजींनी करावा. विवेकशास्त्री गोडबोलेंना मी विनंती करतो की त्यांनी केळकर बुवांचा या ठिकाणी सत्कार करावा, सन्मान करावा. त्यांना.